मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वांना ज्या काही अडचणी आता प्रॅक्टिकल फील्डमध्ये येत आहेत त्या अनुषंगाने हा छोटासा व्हिडिओ आहे. जी डिव्हिजन मायग्रेट झालं त्या डिव्हिजनकडनं आपण हा इनपुट घेतलेला आहे आणि एक छोटासा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी बनवलेला आहे. तर आपण I am एमध्ये आपण लॉग इन करायचं, पर्टिक्युलरली बॅग जे आहेत त्याला त्या बॅगमध्ये तिथे गेल्यानंतर आपल्याला डे बिगिनला आपल्याला क्लिक करावं लागेल. डे बिगिनला क्लिक केल्यानंतर कन्फर्मेशनचा तो मेसेज आपल्याला विचारेल. आपण कन्फर्म केलं की त्या दिवसाची जी काही डे बॅग आहे ती त्या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर ते मेनू आपल्याला दिसायला लागतील. त्याच्यानुसार आपण त्या बॅगिंगमध्ये जायचं आणि बॅग रिसीव्ह आपल्याला ती बॅग करायची. बॅग रिसीव्हला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तो जो काही शेड्यूल असेल आपल्या डिव्हिजननं जो आपल्यासाठी असाइन केलेला आहे, सा साधारणतः सब ऑफिस पासनं बी ओकडे येणारा तो शेड्यूल असेल त्याला आपण सिलेक्ट करायचं. त्याला सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी बॅग नंबर आपल्याला जी आहे ती स्कॅन करायची आहे. जी आपल्याला बॅग लेबल आलेलं असेल ते आपण डायरेक्ट स्कॅन करणार. स्कॅन केल्यानंतर आपण खाली पाहू शकतो की या ठिकाणी एक्सपेक्टेड बॅगमध्ये आपल्याला ती बॅग दिसेल, ज्या जी बॅग आपल्याला बी ओने पाठवलेली आहे किंवा एस ओने जी पाठवलेली आहे ती या ठिकाणी एक्सपेक्टेड जी आहे ही बॅग आपल्याला दिसेल. याचा अर्थ असा की सब ऑफिसनं या नंबरची बॅग आपल्याला पाठवलेली आहे. आपल्याला ही बॅग रिसीव्ह केल्यानंतर इथे आपल्याला या स्कॅन बॅगमध्ये ती अपेक्षित आहे, म्हणून आपण एक तिथे स्कॅन करायची किंवा हाताने आपण नंबर टाकून त्याला ॲड म्हणायचं. ॲड म्हटल्यानंतर आपण पाहू शकतो की जी बॅग आहे ती एक्सपेक्टेडमधून निघून रिसिव्ह बॅगमध्ये किंवा स्कॅन बॅगमध्ये जाईल. या ठिकाणी आपण पाहू शकतो आता ती जी बॅग होती ती एक्सपेक्टेडमधनं निघून गेलेली आहे आणि इथे स्कॅन बॅगमध्ये रिसीव्ह झालेली आहे. याचा अर्थ असा की ती बॅग आता आपण या ठिकाणी रिसीव्ह करतो आहोत. तो झाल्यानंतर त्याला आपल्याला बॅगला रिसीव्ह करायचा. रिसीव्ह केल्यानंतर एक मेसेज डिस्प्ले होईल, बॅग रिसीव्ड सक्सेसफुली. याचा अर्थ त्या बीओची जी काही बॅग आहे ही आपल्याला रिसीव्ह झालेली आहे. आता रिसीव्ह झालेली बॅग आपल्याला ओपन करावी लागेल, तर त्या अनुषंगानं आपल्याला आता ओपनमध्ये जावं लागेल. आपण बॅगमध्ये जायचं आणि बॅग ओपनला क्लिक करायचं. बॅग ओपनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आजची डेट किंवा ज्या तारखेची ती बॅग असेल ती डेट आपण या ठिकाणी सिलेक्ट करायची. या ठिकाणी लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी जर का एकापेक्षा जास्त दिवसाच्या बॅगा असतील तर जी बॅग आपण ओपन करतो आहोत ती बॅग बरोबर ओपन करतो आहोत की नाही याची आपण खातरजमा करायची आहे. जर का एकापेक्षा जास्त जर का तिथे डेट दाखवत असतील तर जी काही पहिली डेट आहे, जसं की आज इथे जी डेट दाखवते चार तारीख पाच तारीख, तर मला पाच तारखेची बॅग ओपन नाही करायची, मला अगोदर चारची ओपन करावी लागेल, त्यानंतर मला मग पाचची ओपन करावी लागेल. जर का मी पाचची ओपन केली तर तो मला चारची जी बॅग आहे तो ओपन करू देणार नाही आणि जेव्हा मी चारची बॅग ओपन करायला जाईल तर तो म्हणेल की बॅग is already open म्हणून. तर इथं आपल्याला हे एक प्रिकॉशन्स आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर जसंही आपण ते बॅग ओपन करू तो त्या बॅगेमध्ये जे काही कंटेंट आहे तो आपला ओपनिंग बॅलन्स दिसेल, त्या बी ओ स्लिपवरती जे नोंदवलेलं असेल ते. त्यानंतर त्याच्यामध्ये आर्टिकल किती आहेत, किंवा आपल्याला जर का काही सूचना असतील तर त्या तिथे दिसतील. त्यानंतर आपण पाहू शकतो की ते जेवढे काही आर्टिकल आहेत ते त्या ठिकाणी असतील. हे आर्टिकलसुद्धा एक्सपेक्टेड आर्टिकल्समध्ये असतील, ते आपल्याला स्कॅन आर्टिकलमध्ये घ्यायचे आहेत. या ठिकाणी जेवढे आर्टिकल आलेले असतील तेवढे सगळेच्या सगळे आपण फिजिकली स्कॅन करून घ्यायचे आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो एक्सपेक्टेडमध्ये आपल्याला जेवढे काही आर्टिकल आहेत ते एक्सपेक्टेड आहेत आणि स्कॅनमध्ये आता हे एक आपण आर्टिकल स्कॅन केलं आहे म्हणून हे स्कॅनमध्ये आले. असे आपण सगळेच्या सगळे आर्टिकल स्कॅन करून घ्यायचे. सगळे आर्टिकल स्कॅन करून झाल्यानंतर जे आहेत ते आपल्याला सगळे आर्टिकल स्कॅनमध्ये आल्यानंतर आपण त्या बॅग ओपनला क्लिक करायचं. जसंही आपण बॅग ओपनला क्लिक करू तर ती बॅग रिसिव्ड सक्सेसफुली असा आपल्याला तो मेसेज येईल. याचा अर्थ असा की आता आपली जी काही बी ओ बॅग होती ती आली, आपण ओपन केली आणि ते सगळे आर्टिकल जे आहेत ते आता आपल्याला डिस्प्ले व्हायला लागतील. तर ते बघण्यासाठी आपण आपल्या डॅशबोर्डमध्ये जाऊ शकतो. डॅशबोर्डमध्ये गेल्यानंतर तो आपल्याला दाखवेल की किती रजिस्टर्ड आहेत, किती स्पीड पोस्ट आहेत, किती पार्सल आहेत आणि ई एम ओ जर का असतील तर तो ई एम ओचा सुद्धा डेटा आपल्याला त्या ठिकाणी दिसायला लागेल. या ठिकाणी आपण डॅशबोर्डला क्लिक केल्यानंतर आता आपल्याला ते इन्व्हॉइस करायचे आहेत. इन्व्हॉइस केल्यानंतर इन्व्हॉइस ज्यांना कोणा करायचे आहेत, जर का ते डबल हँडेड बी ओ असेल तर त्या ठिकाणी दोन एम्प्लॉईज आपल्याला दिसायला लागतील. एक स्वतः बी पी एम असेल आणि एक दुसरा ए बी पी एम किंवा त्याचा जो डिलिव्हरी एजंट आहे तो त्या ठिकाणी असेल. तर आपल्याला त्यांना हे आर्टिकल इन्व्हॉइस करायचे आहेत म्हणून आपण इन्व्हॉइसला जातो. या ठिकाणी आपण पाहू शकतो बी पी एम आणि त्या ए बी पी एमचं नाव आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्याच्यामध्ये आपण ए बी पी एम डिलिव्हरीचं वर्क करणार आहे म्हणून ए बी पी एमचं नाव आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार आणि त्याला जे काही आर्टिकल आहे ते त्याला आपण स्कॅन केल्यानंतर त्यांना ते ॲड आपण त्या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो जर का एखादी सी ओ डी असेल तर तो सी ओ डीचा डेटासुद्धा या ठिकाणी आपल्याला आलेला दिसेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे जे छोटंसं ॲक्शन्स आहेत तर ह्या जर का एखाद्या आर्टिकलचा डेटा अपूर्ण आलेला असेल किंवा आलेला नसेल तर त्या केसमध्ये आपण इथे टिक करून तो हा डेटा मॉडिफायसुद्धा करू शकतो. जसं की सब ऑफिसमध्ये झाट अपलोडचं ऑप्शन्स यापूर्वी होतं, अगदी त्याचप्रमाणे समजा आपण ह्याची डेटा एंट्रीसुद्धा या ठिकाणी करू शकतो. संपूर्ण डेटा हा व्यवस्थित आलेला आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. अमाऊंटसुद्धा आलेली आहे ती, याला आपण पाचशे रुपयाची ई एम ओ सुद्धा आहे त्यांना आपण ती इन्व्हॉइस त्या ठिकाणी केलेली आहे. बाजूलाच ई एम ओ वगैरे आहेत समजा त्या आपण त्यांना ती इन्व्हॉइस करू शकतो. त्यानंतर आपण डोर स्टेप डिलिव्हरीमध्ये जाऊन एक्नॉलेज जे आहेत ते हे आर्टिकल आपल्याला एक्नॉलेज करावे लागतील. एक्नॉलेज केल्यानंतर त्या ठिकाणी आपण पाहू शकतो जेवढे काही आर्टिकल आहेत आपले, जो कोणी आपला डी एस एसचा जो डी एस एस ॲपवाला किंवा आपला जो कोणी ए बी पी एम आहे त्यांनी आपल्या डी एस एसला लॉग इन करायचं आणि त्यांनी लॉग इन केल्यानंतर त्याला त्याच्या डॅशबोर्डमध्ये हे सगळेच्या सगळे आर्टिकल दिसतील जे आर्टिकल बी पी एमने त्याला इन्व्हॉइस केलेले आहेत. आणि मग तो एक्नॉलेजमेंटमध्ये जाईल, एक्नॉलेजमेंटच्या कार्ड्समध्ये, आणि त्या ठिकाणी तो ते सगळेच्या सगळे आर्टिकल जे आहे तो एक्नॉलेज करेल. एक्नॉलेज करताना त्याला पुन्हा स्कॅन करण्याची गरज नाही. ज्याप्रमाणे आपण व्हॉट्सअपवरती मेसेज सिलेक्ट करतो त्याप्रमाणे हे सगळेच्या सगळे आर्टिकल सिलेक्ट करायचे आणि एक्नॉलेज म्हणायचं. एक्नॉलेज म्हटल्यानंतर याच्यामध्ये पॅरामीटर्स आहेत की जसं रजिस्टर असतील तर आपण रजिस्टरचे एक्नॉलेज केले, नंतर बा पार्सल असेल तर पार्सलचं एक्नॉलेज करावं लागेल आणि आपल्या याचं असेल स्पीड पोस्टचं असेल तर नंतर स्पीड पोस्ट सिलेक्ट करावे लागतील. थोडक्यात काय तर जे काय आर्टिकलचा जो काही टाईप आहे तर त्या आर्टिकलच्या टाईपनुसार ते आर्टिकल जे आहेत ते आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत.
यानंतर आपल्याला जसे ते आर्टिकल त्या डी एस एसच्या ॲपमध्ये येतील, तो जो डी एस एसवाला जो व्यक्ती आहे तो आता जाईल आणि आर्टिकल डिलिव्हरी करायला लागेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो ते आर्टिकल आपल्याला कसे डिलिव्हर करायचे आहेत. डिलिव्हरीच्या संदर्भात बस बहुतेक सगळे वेगवेगळे व्हिडिओ आपण यापूर्वीसुद्धा पाहिलेलेच आहेत. एखादा आर्टिकल आपल्याला डिलिव्हर करायचं असेल तर त्या ज्या कोणाला डिलिव्हर करतो आपण त्याचा आर्टिकल, त्या डिलिव्हरीचं नाव, त्याच्यानंतर कोणाला डिलिव्हर करतो आपण त्याच्या डिटेल्स आपण त्या ठिकाणी टाकायच्या आणि त्याची जी काही सही आहे ती सही आपण या ठिकाणी घ्यायची. सही घेतल्यानंतर ही सबमिट करायची आपण. सबमिट केल्यानंतर हे जे आर्टिकल आहे ते अपडेट होईल, त्याचा जे काही ज्या लोकेशनला आपण डिलिव्हर केलं त्याचा लॉंगिट्यूड लॅटिट्यूड त्या ठिकाणी अपडेट होईल. अशा पद्धतीनं आपले जेवढे काही आर्टिकल आहेत ते आपण डिलिव्हर करायचे. डी एस एच ॲपच्या माध्यमातून जर का single hand B P M असतील समजा तर ते त्यांनाच जे आर्टिकल आहे त्यांना अलॉट करायचे आणि single hand B P M जे आहेत तेच त्यांच्या ॲप्लिकेशन्समध्ये हे जे आर्टिकल आहेत हे या ठिकाणी डिलीट हे करतील, डिलिव्हर्ड करतील. या ठिकाणी एक सी ओ डीचे आर्टिकल आपण पाहू शकतो. हे सी ओ डीचं आर्टिकलसुद्धा आपण या ठिकाणी डिलिव्हर्ड करतो आहोत. सी ओ डीचं आर्टिकल डिलिव्हर्ड केल्यानंतर हा जो काही डेटा आहे हा रिअल टाईममध्ये तिकडे सेंट्रल सर्व्हरला अपडेट होईल आणि जो कोणी नोडल ऑफिसर असेल किंवा ज्या ऑफिसमध्ये ते सी ओ डीचा कॉन्फिगरेशन झालेलं असेल सी ओ डी युजरचं, बिलरचं त्या, तर त्याला ते पैसे त्या ठिकाणी भेटून जातील. अशा पद्धतीनं आपल्याला जे काही डिलिव्हरीचं वर्क आहे ते त्या ठिकाणी परफॉर्म करायचं आहे. संपूर्ण डिलिव्हरीचं वर्क झाल्यानंतर जे काही आहे त्यांच्याकडनं आपण कॅश वगैरे, कॅश पेमेंट जे काही आहे ते आपल्याला कलेक्ट करावं लागेल. आपण पाचशे रुपयाची ती सी ओ डी होती म्हणून आपण ते पाचशे रुपये त्यांच्याकडनं कलेक्ट करतो. जेव्हा आपण पेमेंट वगैरे एक्सेप्ट करतो त्यावेळेस आपण पाहू शकतो की थोडासा टाईम डिले त्या ठिकाणी आलेला असू शकतो. तर रिअल टाईममध्ये आपण काम करायचं आहे. एक प्रिकॉशन्स असा घ्यायचा आहे की आता सुरुवातीला ऑफिसेस कमी असल्यामुळे ते हे होत होतं, आता थोडीशी ऑफिसेसची संख्या वाढली आहे तर बऱ्याच वेळा आपल्याला ते स्लो चालतंय असं सुद्धा येईल. एखादा आर्टिकल जर का अनडिलिवर्ड होत होत असेल समजा तर त्याचा जो काही रिमार्क आहे, आता हे आपण रिडायरेक्टेड किंवा रिटर्न टू सेंडर त्या प्रकारात करतो तर आपल्याला जो काही रिमार्क आहे तो रिमार्क त्या ठिकाणी टाकावा लागेल. पिनकोड आपण सिलेक्ट केला की ज्या ऑफिसला आपल्याला ते वापस परत करायचं आहे तर ते ऑफिस आपण टाकलं. जसं आता औरंगाबादला परत जाणार आहे म्हणून आपण ते औरंगाबाद टाकलं. इनसफिशियंट ॲड्रेस होता याचा, रिटर्न टू सेंडर हे आर्टिकल आपण या ठिकाणी करतो आहोत. त्यानंतर अशा पद्धतीने आपले सगळेच्या सगळे आर्टिकल जे आहेत ते डिलिव्हर्ड करून झालेले आहेत. डिलिव्हर्ड करून झाल्यानंतर आपण पुन्हा बॅकमध्ये यायचं. आता आपल्याला याच्या वापसीज वगैरे जे आहेत त्या सुद्धा घ्याव्या लागतील. तर आपण डिलिव्हरीमध्ये जायचं आणि रिटर्नमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. रिटर्नमध्ये गेल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो मॉडिफाय, कन्फर्म आणि सबमिट असे तीन ऑप्शन्स आपल्याला भेटतील. तर यामध्ये आपण रिटर्न्समध्ये जायचं. रिटर्न्समध्ये गेल्यानंतर जे काही आर्टिकल आपलं रिटर्न्स होतं, जे आपण वापस केलेलं आहे तेवढं आर्टिकल येईल, ते आपण एक्नॉलेज करायचं आणि एक्नॉलेज केल्यानंतर आपण त्याला सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर पुढचं जे काही त्याचं जे आर्टिकल आहे ते सुद्धा आपण त्याचं जे अकाउंट आहे ते अकाउंट आपल्याला सबमिट करावं लागेल. एकदा आपण त्याचे रिटर्न्स घेतले, ते सबमिट केले आणि नंतर मग त्याचं जे अकाउंट आहे ते सबमिट केलं. जर का पैशाचे लेनदेन असेल समजा तर ते त्या ठिकाणी सेटल्ड होईल. त्यानंतर आपण डॅशबोर्डमध्ये आपण बघू शकतो सकाळी जेवढे काही आर्टिकल आपल्याला आले होते तर ते सगळेच्या सगळे आर्टिकलचा डॅशबोर्ड या ठिकाणी आपल्याला दिसेल. आणि आपण डॅशबोर्ड जर का पाहिला तर या ठिकाणी आपण बघू शकतो रिसिव्ड सतरा आर्टिकल, इनव्हॉइस सतरा आणि रिटर्न टेकन सतरा. जेवढे आर्टिकल आपण दिले होते त्या सगळ्या आर्टिकलचा आपण जे काही रिटर्न्स आहेत किंवा जे काही इनव्हॉइस केले होते त्या सगळ्यांचे रिटर्न्स आपण घेतले का नाही हे आपण क्रॉस चेक करून घ्यायचं. त्या सगळ्यांचे आपण रिटर्न्स घेतलेले असावेत, कारण की त्यानंतर जोपर्यंत आपण रिटर्न घेणार नाही त्यावेळेस तोपर्यंत आपण त्याचा डे एंड वगैरे करू शकणार नाही. डे एंडला तो आपल्याला प्रॉब्लेम देईल. त्यानंतर आपण रिपोर्ट्समध्ये जायचं आणि रिपोर्ट्समध्ये गेल्यानंतर पोस्टमन जे काही रिमार्क्स गिवन आहे त्याचा एक रिपोर्टसुद्धा आपण जनरेट करू शकतो, जेणेकरून आपल्या ऑफिस रेकॉर्डला सकाळी आपल्या आपण जे काही आर्टिकल केलेले आहेत, डिलिव्हर्ड केलेले आहेत त्याचा एक एक स्टँडर्ड रिपोर्ट ॲबस्ट्रॅक्ट टाईप आपल्याला दिसेल. पूर्ण डिटेल रिपोर्ट असेल तो की आर्टिकल कोणाला दिलं, डिलिव्हर्ड कसं केलं, इनव्हॉइस कोणत्या डेटला केलं आहे आणि ते डिलिव्हर्ड झालं आहे की नाही, किंवा त्याचा जो काही रिमार्क आपण टाकला आहे तर तो त्या ठिकाणी पी डी एफमध्ये येईल. आता आपण आपलं जे काही वॉलेट आहे ते चेक आपण या ठिकाणी करू शकतो. आपल्या वॉलेटचा एकदा बॅलन्स या ठिकाणी फिजिकल बॅलन्ससोबत आपलं मॅच झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला बॅगिंग नावाच्या ऑपरेशन्समध्ये जायचं आणि त्यानंतर आपल्याला ही बॅग जी आहे ती बॅग आपल्याला क्लोज करायची आहे. बॅग क्लोज करत असताना जर का आपल्याला काही आर्टिकल वगैरे पाठवायचे असतील तर ते त्या ठिकाणी आपण परत करू शकतो, कारण की हे रिडायरेक्टेड केलेलं आर्टिकल आहे, त्यामुळे हे आर्टिकल आपल्याला त्याच्यामध्ये टाकावं लागेल. हे टाकल्यानंतर बीओ बॅग गेला, बॅग क्लोज करताना जो काही बीओचा लेब बॅग लेबल असते ते लेबल या ठिकाणी आपण स्कॅन करू शकतो किंवा हाताने एंटर या ठिकाणी करू शकतो. आणि त्या बीओ बॅगचं जे काही वेट आहे ते वेट सुद्धा आपल्याला खाली टाकायचं आहे. अशा पद्धतीने ही आपली बीओ बॅग जी आहे ती क्लोज होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा बॅग मॅनेजमेंटमध्ये बॅग डिस्पॅचमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी आपली जी काही बॅग आहे ती डिस्पॅच करायची आहे. हे बॅग डिस्पॅच केल्यानंतर स्कॅन बॅगमध्ये येईल आणि डिस्पॅच बॅग म्हणायचं तर बॅग डिस्पॅच सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला येईल. त्यानंतर आपण पुन्हा ए पी टीमध्ये जायचं आणि त्यानंतर काउंटर ऑपरेशन्समध्ये आपण जायचं आणि क्लोज अकाउंट या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. आता आपल्याला डेली अकाउंट काढावं लागेल. आपण जसंही फेच काउंटर डेटा म्हटलं की पी एल आय किंवा आपण जे काही ट्रान्झॅक्शन्स काउंटरला केले असतील, जर का काही आर्टिकल बुक वगैरे केले असतील तर तो डोटा तो जो डेटा आहे त्या ठिकाणी डिस्प्ले होईल. तो डेटचं कन्फर्मेशन विचारेल आणि आपल्यासमोर तो डेटा आपण कन्फर्म केल्यानंतर सबमिट अकाउंट जे आहे ते पी एल आयचं चेक करेल, काउंटरचं चेक करेल, सी बी एसचं चेक करेल आणि I P B बीचं चेक करेल. चारही पॅरामीटर तो चेक करेल की जर का आपण काही ट्रान्झॅक्शन्स केलेले असतील तर ते आपल्याला या ठिकाणी ते डिस्प्ले होतील.
डिलिव्हरीमधले जे काही रिटर्न्स आहेत, एक पाचशे रुपयाची ई एम ओ होती आपली, तर ते रिटर्न्स आपल्याला घ्यायचे राहिले होते. तर आपण ते जे B P M A B P एमला जी काही कॅश दिली होती ती आपल्याला घ्यावी लागेल आणि कॅश प्रोसेस सक्सेसफुली असं आपल्याला या ठिकाणी मेसेज येईल. एकदा आपण हे कॅश प्रोसेस केली की आता आपलं जे काही वॉलेट बॅलन्स आहे ते तेवढ्या रुपयाने वाढलेलं असेल. जी आपली ई एम ओ अनडिलिवर्ड होती ती आपण या ठिकाणी प्रोसेस करून घेतली. आता आपलं जे काही बॅलन्स आहे ते टॅली झालेलं आहे. त्यानंतर सी बी एसचे ट्रान्झॅक्शन्स असतील, I P B बीचे ट्रान्झॅक्शन्स असतील, त्या संदर्भात ते कन्फर्मेशन विचारेल. जर का ते आर्टिकल सगळेच्या सगळे व्यवस्थित आपल्यात आलेले असतील, या निमित्तानं थोडासा वेळ ते घेईल, रेग्युलर वेळापेक्षा त्याला जास्त वेळ या ठिकाणी आपण पाहू शकतो. तो मेसेज देतानाच एक साधारणतः वेट फॉर थर्टी सेकंड्स असा तो आपल्याला मेसेज म्हणेल आणि त्या अनुषंगाने ज्या काही बॅग्स आहेत त्या रेग्युलरच्या तुलनेत थोडासा इथे टाइम डिले होताना आपण पाहू शकतो. आणि त्याच्यानंतर जर का समजा आपल्या ऑफिसचे जे काही बॅलन्स आहे त्या ते बॅलन्स या ठिकाणी त्याने लायबिलिटीचा आपल्याला एक मेसेज त्यांनी दिलेला आहे, तर आपल्याला एक लायबिलिटी क्रिएट करावी लागेल. लायबिलिटी क्रिएट करताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या ऑफिसचं जे काही मिनिमम बॅलन्स आहे तेवढंच ठेवण्याचा आपल्याला अधिकार आहे आणि त्याच्यापेक्षा आपण एक रुपया जरी जास्त ठेवत असू तर त्या केसमध्ये आपल्याला लायबिलिटी क्रिएट करावी लागेल. त्याचं कारण द्यावं लागेल की बाबा मला माझे जी काही लिमिट्स आहे त्याच्यापेक्षा मी जास्त कॅश का ठेवतोय, तर त्याचं काहीतरी मला कारण द्यावं लागेल. तर लायबिलिटी जी आहे आपल्या मिनिमम बॅलन्सवरती आपल्याला ते क्रिएट करायची आहे. रिझन जे काही असेल बी ओसाठी, एस ओसाठी, ई एम ओ किंवा अदर रिझन्समध्ये आपण टाकून ते लायबिलिटी क्रिएट करू शकता. लायबिलिटी क्रिएट केल्यानंतर आपल्याला डे एंड करायचा आहे. डे एंड करताना तो चेक करेल आणि सांगेल की तुमचे सी बी एसचे ट्रान्झॅक्शन्स असतील तर सी बी एसचे ट्रान्झॅक्शन्स त्या ठिकाणी फेच होतील, नाहीतर तो सांगेल की बा तुम्हाला विदाऊट सी बी एसच तुम्हाला फेच करायचा आहे का. तर त्याला तुम्ही कन्फर्म केलं की सगळेचे जे फि फिगर्स आहेत I P B बीला सुद्धा तो विचारेल की I P B बीचे जे काही फिगर्स आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी अपडेट होतील. आणि जर का I P B बीला काही ट्रान्झॅक्शन्स केलेले असतील तर ते जे ट्रान्झॅक्शन्स आहेत ते त्या ठिकाणी येतील आणि सगळ्यात शेवटी एक मेसेज येईल डे एंड डन सक्सेसफुली म्हणून. आणि जसंही डे एंड झाला तर ते जे ऑप्श जे ऑप्शन्स आहेत तर ते रिड्यूस होतील. आपण रिपोर्ट्समध्ये जाऊन आजचं जे काही डेली अकाउंट आहे ते या ठिकाणी जनरेट करू शकतो. तिथे जायचं आपण रिपोर्ट्सला आजची तारीख सिलेक्ट करायची आणि जनरेट डेली अकाउंट्स म्हणायचं. जनरेट डेली अकाउंट्स केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो जे काही आपण ट्रान्झॅक्शन्स केलेले असतील ते सगळेच्या सगळे ट्रान्झॅक्शन्स त्या ठिकाणी फ्लो होतील. जे काही आपलं कॅश बॅलन्स आहे ते आणि आपण जे काही लायबिलिटी बनवलेली आहे ते सुद्धा आपण आपल्या डेली अकाउंटला पाहू शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला हे जे आर्टिकल आहेत हे आपल्याला बुक करता येऊ शकते. तर मला असं वाटतं की या व्हिडिओचा आपल्या सर्वांना फायदा होईल. धन्यवाद आपल्या सर्वांचे.